एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. संगमनेर तालुक्यातील वडगाव पान येथील सह्याद्री बहुजन विद्या प्रसारक संस्थेच्या डी के मोरे जनता ज्युनियर कॉलेजच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. या विद्यालयातील इयत्ता दहावी बॅच एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव आणि बारावी सायन्स बॅच दोन हजार एकचे सर्व माजी विद्यार्थी विद्यार्थिनी या मेळाव्याला हजर होते. या स्नेहमेळाव्यासाठी विद्यालयाचे प्राचार्य कोल्हे, प्राध्यापक सुदाम गडगे, प्राचार्य डी वाय दिघे, प्राध्यापक पोंदे, के ई दिघे, रामनाथ थोरात, सुनील दिघे, सुभाष गडगे, डी वाय गुंजाळ, प्राध्यापक थोरात, भागवत कानवडे यांसह शिक्षकांची उपस्थिती होती. यावेळी शिक्षक आणि माजी विद्यार्थी यांचा फेटा बांधून सत्कार केला गेला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक गणपत जंबूकर यांनी केलं, तर माजी विद्यार्थ्यांनी देखील आपापली मनोगत व्यक्त केली. प्राचार्य एम वाय दिघे, गोरक्षनाथ थोरात आणि शिक्षकांनीही माजी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं.
आज आम्ही नेचर हॉटेल या ठिकाणी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णवची आमची दहावीची बॅच व दोन हजार व दोन हजार एकची इयत्ता बारावी सायन्सच्या बॅचचा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आज आयोजित केला होता. आज या कार्यक्रमासाठी आमचे सर्व सन्माननीय शिक्षकवृंद या ठिकाणी उपस्थित राहिला. त्यांच्याकडनं आम्हाला अनमोल असं आज मार्गदर्शन भेटलं. गेल्या प पंचवीस वर्षातला हा आमचा म्हणजे पंचवीस वर्षानंतर आमच्या सर्व मुलांची, मैत्रिणींची, मित्रांची भेट आम्हाला या ठिकाणी झाली. आज खूप असा आनंद आम्हाला या ठिकाणी झालेला आहे. आणि कित्येक आमच्यातले जे आमचे मित्र आहे, काही परदेशात आहेत, काही इथं देशातच आहे, मोठे मोठे उद्योगाला लागले, त्यांच्या सगळ्यांची भरभराटी पाहून खूप असा आनंद आम्हाला या ठिकाणी झालेला आहे. आणि हा कार्यक्रम संपन्न करण्यासाठी किंवा याच कार्यक्रमाचं पूर्ण रूपरेषा आमचे वर्गातीलच माननीय श्री प्राध्यापक गणपत जंबूकर सर यांनी इनिशिएटिव्ह घेतला. त्याला आम्ही सर्वांनी असं सहकार्य केलं आणि हा कार्यक्रम खूप आनंदात या ठिकाणी आज पार पडलेला आहे.
स्नेह मेळावा एक दिवस स्वतःसाठी ही संकल्पना आमच्या सर्व मित्रांच्या मनामध्ये दिवाळीच्या आसपास सुरू झाली. त्यानंतर आम्ही एक तारीख फिक्स करून सर्वांना संपर्क करण्याला सुरुवात केली. संपर्क केल्यानंतर एक एक मुलगा आम्हाला जॉईन होत गेला. त्याच्यातनं हे स्नेह संमेलन किंवा स्नेह मेळावा नावारूपाला आला.
त्यामध्ये आम्ही शिक्षकांनाही संपर्क करून सर्व शिक्षकांनी आम्हाला भरभरून येण्याचं आश्वासन दिलं आणि सर्वजण आलेत. या सर्वांच्या सहकार्याने आणि शाळेच्या मदतीनं आम्ही हे स्नेह मेळावा यशस्वीरित्या पूर्ण करू शकलो, याचा आम्हा सर्वांना खूप आनंद होत आहे. असेच मेळावे भविष्यातही आम्ही घेऊ अशी अपेक्षा व्यक्त करतो.
जेव्हा शाळेमध्ये आल्यानंतर अगदी स्कूलमध्ये असल्यासारखं वाटलं. प्रार्थनेपासून सुरुवात झाली आणि शिक्षकांनी पण आम्हाला खूप छान गायडन्स केला. इतक्या वर्षानंतर भेटल्यानंतर सुद्धा असं वाटलं की अजूनही आपण खूप लहानच आहोत. सगळे इथे आल्यानंतर सगळे शिक्षक, विद्यार्थी सगळ्यांना भेटून खूप आनंद झाला.
सगळ्यांच्या गप्पा गोष्टी गप्पा गोष्टी
सगळ्यांच्या गप्पा गोष्टी वगैरे झाल्या.
शिक्षकांनी
हो,
आणि सर्वां
मार्गदर्शन केलं.
शिक्षकांनी पण खूप छान मार्गदर्शन आम्हाला या प्रसंगी केलं.
शिक्षकांनी.
आरोग्याची काळजी कशी घ्यावी,
आरोग्याची काळजी कशी घ्यायची याचंही खूप छान आम्हाला मार्गदर्शन त्यांनी या प्रसंगी केलं.
असेच गेट टुगेदर वारंवार.
आणि हे असेच गेट टुगेदर आमचे नेहमी व्हावेत.
आणि जे अनुपस्थित आहे याच्या माध्यमातून मी हा विनंती करते.
आणि जे अनुपस्थित <laughs> जे अनुप जे उपस्थित नाही आहेत आजच्या प्रसंगी, आजच्या कार्यक्रमाला जे उपस्थित नाही आहेत त्यांनाही म्हणजे ह्याच्यातून खूप काही शिकायला भेटेल की त्यांनाही वाटेल की आपण हा प्रोग्राम मिस करायला नको होता. जे आले त्यांच्या मनापासून आभार.
या विद्यालयातून, कॉलेजमधून आम्ही साधारणतः दोन हजार एकलाच इथून ट्रान्सफर झालो होतो. ती आठवण ठेवूनही तुम्ही पुन्हा आम्हाला या ठिकाणी बोलवलं आणि निमंत्रित केलं, त्याबद्दल जंबूकर आणि संपूर्ण टीम जे या सर्वांना धन्यवाद. वडगाव पान हे तसे माझी कर्मभूमी आहे. माझी सुरुवातच वडगाव पानपासून झाली आणि विशेषतः ज्युनियर कॉलेजचा जो पाया जो आहे तो पाया रचण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलं. एकोणावीसशे नव्वद पासून आम्ही या ठिकाणी काम करत होतो आणि या परिसरातून वेगळ्या भागातून विद्यार्थी या ठिकाणी आणत होतो आणि ते विद्यार्थी या ठिकाणी घडले. आज आम्ही वडगाव पानमध्ये काम केलं, संगमनेरमध्ये काम केलं. माझी जवळजवळ दहा बारा तेरा वर्ष संगमनेरमध्ये झाली आणि सोळा पंधरा सोळा वर्ष वडगाव पानमध्ये झाली. परंतु जो विद्यार्थ्यांचा स्नेह जो असतो, ऋणानुबंध जे असतात ते ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांशी जेवढे जोडलेले असतात तेवढे शहरामध्ये कधी जोडलेले नसतात. आणि म्हणून या परिसरात आम्ही कुठेही गेलो असेल, कोणता छोटा मोठा कार्यक्रम असेल, काही असेल, तर त्या ठिकाणी विद्यार्थी भेटतात, रिस्पेक्ट देतात, आपली आठवण काढतात. याच्यामध्येच या शिक्षकाला या ठिकाणी ते मिळायचं असं ते मिळून जातं आणि म्हणून आम्ही खऱ्या अर्थाने या ठिकाणी भाग्यवान आहोत. दुसरं महत्त्वाचं असं की या ठिकाणी आम्ही कॉलेज करत असताना वेगवेगळ्या प्रकारचे प्राचार्य आम्हाला या ठिकाणी भेटले. विशेषतः हे ज्युनियर कॉलेज सुरू झालं त्यावेळेस बी आर गवांदे सर जे आज आपल्यात नाही आहेत, अतिशय तळमळीनं काम करणारा हा माणूस हा होता. पूर्णपणे डिव्होशन त्याचं या कॉलेजसाठी, या विद्यार्थ्यांसाठी होतं आणि आज त्यांची या निमित्तानं आठवण येतेच. त्यांनी हे कॉलेज स्थापन म्हणजे चांगलं करण्यासाठी ते प्रयत्न केला, त्यांच्याच प्रेरणेमुळं या ठिकाणी ज्युनियर कॉलेज सुरू झालं होतं आणि म्हणून या ग्रामीण भागातल्या विद्यार्थिनींना या ठिकाणी शिक्षण घेता आलं.
तर फक्त कानवडे जर सर जर सोडले तर आम्ही सर्वजण सेवानिवृत्त झालेलो आहोत.
त्यामुळं तुमच्याबरोबरच आमचाही स्नेह मेळावा झाला आहे, या अतिशय आनंदाची गोष्ट, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. या ठिकाणी ज्युनियर कॉलेज एकोणनव्वद साली सुरू झालं आणि एकोणनव्वदला थोरात आर के सर, नव्वदला दिघे के सर, एक्क्याण्णवला मी स्वतः इथे फिजिक्ससाठी अध्यापन करण्यासाठी जॉईन झालो आणि त्यानंतर डी टी गुंजाळ सर प्रमोशनने ब्याण्णव साली आले, बरोबर ना सर? तर अशी ही प्रक्रिया ज्युनियर कॉलेजची सुरू झाली आणि ज्युनियर कॉलेज मला वाटतं तर राजू राजूने सांगितलं मागाशी, आपले जे सर्वसाधारण विद्यार्थी जे आहेत ते विद्यार्थी या पंचक्रोशीमधले विद्यार्थी असायचे आणि त्या काळा कालामध्ये आम्ही हे जे शेजारचे सर्व विद्यालय जे आहे या विद्यालयामध्ये आम्ही विद्यार्थी अक्षरशः गोळा करण्यासाठी जायचो आणि आज इथे या ज्युनियर कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांचे प्रवेश घेण्यासाठी रांग लागते. याचं कारण म्हणजे तुमच्यासारखे जे विद्यार्थी घडले, तुम्ही जे बाकीच्या विद्यार्थ्यांना सांगितलं, आपल्या भावंडांना सांगितलं, यामुळं हे जे ज्युनियर कॉलेज जे आहे हे ज्युनियर कॉलेज निश्चितपणानं सह्याद्रीनंतर किंबहुना सह्याद्री बरोबर, कारण मी अठरा वर्ष इथे काम केलेले आहे, सुरुवातीचे दहा वर्ष आणि नंतरचे बारा ते वीस आठ वर्ष आणि नंतर तिथे तीन वर्ष प्राचार्य म्हणून सह्याद्रीमध्ये काम केलं. परंतु मी परवाच्या एका कार्यक्रमात म्हटलो, दिघे सरांना आम्ही बरोबर होतो, की दिघे सर, या कार्यक्रमात सांगितलं की वडगावने जे प्रेम दिलं, वडगाव आणि पंचक्रोशीने जे प्रेम दिलं, हे प्रेम कुठेही मिळणार नाही. मला हे निश्चितपणे सांगावं असं वाटतं की वडगाव पाणी आणि पंचक्रोशी, कोलेवाडी असेल, रेमपूर असेल, इकडे मा-, माळेगाव हवेली असेल, पोखरी हवेली असेल, निळवंड असेल, इकडे करुली असेल, या सर्व परिसरामध्ये निमगाव जरी आपला सतीश आलेला आहे. तर हे हा जे सर्व परिसर जो आहे या परिसरामध्ये निश्चितपणानं आमच्यासारख्या शिक्षकांना सुद्धा इथे ज्ञानदानाचं पवित्र काम करण्याचं भाग्य आम्हाला मिळालं आणि तुम्ही हा स्नेह मेळावा जो आहे हा आयोजित करून खरोखर आम्हाला एक अतिशय चांगल्या प्रकारची प्रेरणा दिली, ऊर्जा दिली असं मी म्हणेल. आपण आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मी मनपूर्वक आभार मानतो.
मी या विद्यालयात एकोणीसशे सत्तर साली हजर झालो. त्यावेळी तुम्ही नव्हता होता. एकोणीसशे सत्तरला मी या विद्यालयात हजर झालो. त्यावेळेला तुमचं अस्तित्व या पृथ्वी तलावी तुमच्या वयाचा दुप्पट आहे. झालो नव्वद पर्यंत या ठिकाणी काम केलं. नव्वदला कोलेवाडीला गेलो मुख्याध्यापक म्हणून. तुमची ही जी बॅच आहे ही फारच जगावेगळी बॅच आहे. म्हणजे या बॅचचे जवळजवळ राजू गोळवे यांनी सांगितलं तर पंच्याण्णव शहाण्णव टक्के विद्यार्थी हे मोठमोठ्या उत्तुंग क्षेत्रामध्ये काम करतात.
परिचय देताना कोणी सांगितलं मी बिझनेसमॅन आहे, कोणी सांगितलं मी मॅनेजर आहे, कोणी सांगितलं मी प्राध्यापक आहे, कोणी सांगितलं मी पुण्याहून आलो, कोण आलो, कोणी म्हणतं मी सोलापूरहून आलो, कोणी म्हणतं मी कोरियातून आले. सुवर्ण इथं म्हणजे सासरचं नाव आता पागिरी आहे, पण इथलं नाव सुवर्णा गुंजाळ. ती परदेशात कोरियाला गेली. तिची परिस्थिती तुम्हाला माहित नाही आणि मी सांगत नाही. पहिली पहिली परिस्थिती सांगितली तर नको वाईट वाटायला कोणाला, अशी परिस्थिती. पण स्वतःच्या हिमतीवर त्याने शिक्षण पूर्ण केलं. कोरियामध्ये जाऊन तिनं पीएच डी केली. नुसती पीएच डी नाही, पीएच डी पोस्ट केली, त्याच्याही पुढे शिक्षण. तिच्या हाताखाली रिसर्च म्हणून काम करणारे अनेक लोक आहेत. केवढा मोठा हुद्दा, अशी अतिशय आनंदात. तेव्हा या ठिकाणी जेवढे विद्यार्थी आहेत यापैकी बऱ्याच विद्यार्थ्यांनी त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात अत्यंत उत्तम उत्तुंग कार्य केलेलं आहे, याच्याबद्दल मला अभिमान वाटतो. आम्हा शिक्षकांचं जीवन तुमच्या कर्तृत्वामुळे धन्य होतं. आम्हा शिक्षकांचं जीवन तुम्ही जेवढे उंच उंच जाल तेवढा आम्हाला आनंद होतो. तेव्हा जास्त काही बोल बोलायचं इथं प्रयोजन नाही. अतिशय आनंदाचा स्नेह मेळावा तुम्ही घेतला. तुम्ही एकमेकांशी संपर्क ठेवा, एकमेकांचे मोबाईल नंबर घ्या. आता दिघे गुंजाळ सरांनी सांगितलं एक उदाहरण की त्यांच्यात जी सोयीर संबंध झाला, दिघे केई आणि दिघे आपले गुंजाळ सर दोघं मित्र, दोघांनी एकमेकांची एक गाठी भेटी घेतल्या, लग्न सोहळा पार पडला. तसं जर तुम्हाला करता आलं किंवा आपल्या मित्रमंडळीतून असे संबंध जोडता आले तर अति अतिशय आनंदाची बाब ठरेल. तेव्हा या निमित्तानं मी एवढंच सांगतो, तुम्ही असे मोठे व्हा, पुढे जा आणि जीवनात यशस्वी व्हा. तुमच्या आता तुम्ही सगळे पूर्वी इथं आला होता, या बाकावर बसला होता, तेव्हा तुम्ही विद्यार्थी विद्यार्थिनी होता. आता तुम्ही मम्मी आणि पप्पा पप्पा झाले.
या स्नेहमेळाव्यासाठी गणपत जंबूकर, गोरक्षनाथ थोरात, शिवाजी थोरात, मंगेश गायकवाड, सागर थोरात, राजू आहेर, गंगाधर गीते, गणेश ओहळ आदींसह माजी विद्यार्थ्यांनी सहकार्य केलं. तर सर्व माजी विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं मेळाव्याला हजर होते. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.